Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा शाळेचा पहिला दिवस, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या निबंधाला. श्री यशवंत विद्यालय ही माझी शाळा. मी वर्ग 5चा विद्यार्थी आहे. शाळेचे वर्ष कसे निघून गेले कळलेच नाही. 1 मेला परीक्षेचा रिझल्ट लागला आणि यासोबतच शाळेला सुट्ट्या लागल्या. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत होत्या आणि शाळा सुरू होण्याची वेळ जवळ आलीच होती. नीती होती की माझ्या बाबांची दुसऱ्या गावाला बदली झाली आणि मला बाबांसोबत दुसऱ्या गावी जावे लागले आणि दुसऱ्या गावाला दुसऱ्या शाळेत जावे लागले. माझ्या शाळेचे नवे सत्र सुरू होणार होते आणि संपूर्ण शाळा ही माझ्यासाठी नवीनच होती. शाळेचा माझा पहिला दिवस जवळ येत होता. त्या अगोदर मी माझ्या शाळेच्या पहिल्या दिवसाची संपूर्ण तयारी केली होती. नवीन शाळेचा नवीन गणवेश विकत घेतला, नवीन बूट, नवीन दप्तर, सर्व काही नवीन वस्तू मी घेतल्या आणि शेवटी तो दिवस आला. त्या दिवशी शाळाही सुरू होणार होती. शाळेच्या पहिल्या दिवसाच्या विचारात मला रात्रभर झोपच आली नाही. शाळेमध्ये पहिल्या दिवशी काय होईल, तेथील शिक्षक कडक तर नाही ना, तेथील विद्यार्थी माझ्याबरोबर मिळून मिसळून राहतील की नाही, इत्यादी प्रश्न माझ्या मनामध्ये गोंधळ घालत होते. सकाळ झाली. मी लवकर उठून आंघोळ केली. छानपैकी नीटपणे इस्त्री केलेला शाळेचा गणवेश घालून शाळेसाठी तयार झालो. माझ्या आईने पण लवकर उठून माझ्यासाठी डबा तयार केला आणि मग मी आई आणि बाबा जेथे शाळेची स्कूल बस येते त्या जागी जाऊन उभे झालो. माझ्याशिवाय अनेक विद्यार्थीसुद्धा माझ्याप्रमाणे तयार होऊन शाळेच्या बसची वाट बघत होते. सर्व वातावरण अगदी मस्त वाटत होते आणि आपण नवीन शाळेत जाणार, आपल्याला नवीन नवीन मित्र मिळणार आणि नवीन शिक्षक मिळणार याचा आनंद होता. आणि यासोबतच मनामध्ये थोडी भीती आणि धडधड पण होत होती, पण मी ती माझी अवस्था कोणालाही दिसू दिली नाही. मग शाळेची बस आली आणि आम्ही सर्वजण बसमध्ये चढलो. बसमधील चपराशी काकांनी आमचे दप्तर व बास्केट एका ठिकाणी ठेवून दिले. माझ्या शाळेचा पहिला दिवस असल्याने माझ्या बसच्या मागे मागे माझे आई आणि बाबा शाळेपर्यंत मला सोडण्याकरिता आले आणि मग शेवटी शाळेची बसही शाळेच्या आवारात येऊन पोचले व सर्व विद्यार्थी आपापले दप्तर घेऊन आपल्या वर्गाकडे निघाले.
मी शाळेच्या सूचना फलकापाशी जाऊन माझा वर्ग कोठे आहे ते बघितले आणि वर्गामध्ये गेलो. वर्गामध्ये सर्वजण आनंदाने एकमेकांसोबत बोलत होते. सर्वजण उन्हाळ्याची मज्जा आपल्या मित्रमैत्रिणींना सांगत होते. माझी पण लगेच तेथील विद्यार्थ्यांशी ओळख झाली आणि ते माझे चांगले मित्र झाले. नंतर मग वर्ग शिक्षक वर्गामध्ये आले. वर्ग शिक्षक हे विनोदी स्वभावाचे होते. वर्गामध्ये येताच त्यांनी सर्वात प्रथम सर्वांना हसवले. त्याचबरोबर माझ्या मनामध्ये असलेली शिक्षिकाविषयी असणारी भीती पूर्णपणे निघून गेली. नंतर वर्ग शिक्षकांनी सर्वात जास्त गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचे सत्कार केला आणि सर्वात जास्त गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडण्यात आले आणि अक्षरशः त्या वर्गाचा मला वर्ग प्रतिनिधी करण्यात आले. सर्वांनी टाळ्या वाजवून माझे स्वागत केले. शाळेचा पहिला दिवस असल्याने कोणत्याही शिक्षकाने काही शिकवले नाही. फक्त स्वतःची ओळख आणि विद्यार्थ्यांचा परिचय तेवढाच करून घेतला आणि मग सर्वांना एका मोठ्या समारंभ हॉलमध्ये बोलवण्यात आले. मग तिथे एक छोटासा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमांमध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक आले व त्यांनी सर्वांना शाळेच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या व शाळेबद्दल त्यांनी माहिती दिली. नंतर राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि अशा प्रकारे कार्यक्रम आटोपला. नंतर सर्व विद्यार्थ्यांना शाळेत अल्प आहार देण्यात आला, कारण याच दिवशी शाळेचा वर्धापन दिवस पण होता. एवढे सर्व आटपून सर्व विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये गेले. त्यानंतर मी मधल्या सुट्टीमध्ये संपूर्ण शाळा बघून आलो. मला शाळा खूपच मस्त वाटली. शाळेमध्ये मला सर्वात जास्त काही आवडले असेल तर ते शाळेचे ग्रंथालय आणि शाळेचे क्रीडांगण. शाळेच्या ग्रंथालयांमध्ये सर्व प्रकारची पुस्तके उपलब्ध होती. ते बघून मला अतिशय आनंद झाला. याशिवाय येथे दररोज येणारे सर्व प्रकारचे मराठी आणि इंग्रजी वृत्तपत्र होते. हे बघून मी येथे जायचे मनाशी ठरवले. अशा प्रकारे माझा शाळेचा पहिला दिवस झाला आणि शाळेला सुट्टी झाली. मग मी बसमध्ये बसून घरी आलो. माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून माझ्या घरच्यांना खूपच आनंद झाला. मग मी शाळेतील घडलेले सर्व प्रसंग आई बाबांना सांगितले. अशा प्रकारे माझा शाळेचा पहिला दिवस होता. हा दिवस मला माझ्या आठवणीत सदैव राहील. तर मित्रांनो, असा होता माझा शाळेचा पहिला दिवस. आणि तुमचाही पहिला दिवस शाळेचा कसा गेला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि अशाच काही निबंधांसाठी जर तुम्हाला अजून काही टॉपिक सुचत असतील तर मला नक्की लिहून कळवा. मी ते पूर्ण करण्याचे नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.